पनवेल महानगरपालिका निवडणूक 2000 रणसंग्राम मध्ये आज आपण आलेलो आहोत कळंबोलीमध्ये. पनवेल महानगरपालिका प्रभाग क्रमांक 10 मध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार काजलताई आनंदा माने यांची आज प्रचार रॅली निघणार आहे आणि या प्रचार रॅलीला राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष माननीय महादेवरावजी जानकर साहेब देखील येणार आहेत. तत्पूर्वी आपण त्यांच्याकडून त्यांच्या प्रचाराबद्दल आणि त्यांच्या उमेदवारीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार ताई.
नमस्कार, मी काजल आनंद माने, राष्ट्रीय समाज पक्षाची अधिकृत उमेदवार बोलते.
तुम्हाला प्रचारामध्ये जनतेचा प्रतिसाद कसा मिळतो?
आज आमची रॅली निघणार आहे. आज आमच्या प्रचाराला महादेव जानकर साहेब उपस्थित असणार आहेत, तर जनतेचा खूप छान असा प्रतिसाद मिळाला आहे.
महानगरपालिका निवडणूक लढण्याची तुमची इच्छा का निर्माण झाली?
महानगरपालिका निवडणुकीच्या निर्माण झाली कारण असे आपल्या समस्या ज्या होत्या, रस्ते, पाणी पुरवठा, त्याच्यानंतर महिलांचा, तरुणांसाठी रोजगार, महिला सुरक्षितता, त्यांचे सक्षमीकरण, असे अनेक प्रश्न होते. समस्या बघितल्या तर ज्या आधी होत्या ना त्याही तशाच आहेत आणि जनता आमच्याकडे हक्काने येते. जनतेने आम्हाला उत्स्फूर्त केलं की ना तो म्हणजे आमच्या हक्काचा माणूस महानगरपालिकेत पाहिजे, त्याच्यामुळे ही इच्छा निर्माण झाली.
तुम्हाला जनतेने का निवडून द्यावं असं तुम्हाला वाटतंय?
आमच्याकडे कोणतेही पद किंवा सत्ता नसतानाही आम्ही जनतेच्या खूप साऱ्या समस्या सोडवल्या आहेत. कधी पाणी पुरवठ्याची संबंधित समस्या असेल तेव्हा आम्ही टँकर उपलब्ध करून देणे, तसेच महिलांच्या मनोरंजनासाठी पैठणीचे खेळ, असे बरेच बरेच उपक्रम राबवले आहेत. माझे पती गेली 10 वर्ष सामाजिक तसेच राजकीय क्षेत्रात त्यांची कर्तृत्व चांगले झाले.
जर जनतेने तुम्हाला निवडून दिलं तर पहिलं कोणतं काम तुम्ही कराल?
जनतेने जर मला निवडून दिलं तर सर्वप्रथम तर पाण्याशी संबंधित जे आहे पाणी पुरवठा, पाणी येते पण ते खूप दूषित प्रमाणात असते. हे सर्व म्हणजे जे पाईपलाईन वगैरे आहे ते सगळं चेंज करण्याची गरज आहे. त्याच्यानंतर डबल कर, पालिकेचा सिडकोचा कर परत महापालिकेचा त्यांना असा डबल टॅक्स भरावा लागतो.
तुम्हाला प्रचारामध्ये फिरत असताना विरोधकांचं कितपत आव्हान वाटतंय?
आव्हानं तर सर्वांसमोरच असतात, पण त्याला आम्ही असं चांगलं हे आव्हान मानत नाही. आमची जनता आमच्या पाठीशी आहे, जनतेचा सपोर्ट आम्हाला 100% आहे.
तुम्हाला आजच्या सभेबद्दल काय वाटतंय?
आज आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाचे माननीय आमदार महादेव जानकर साहेब येणार आहेत, त्यांच्यामुळे निवडणुकीसाठी आम्हाला खूप म्हणजे त्यांचा खूप सपोर्ट होणार आहे.
महिला वर्ग तुमच्या प्रचारासाठी आज मोठ्या संख्येने उपस्थित आहे, त्यांच्यासाठी तुम्ही कोणती भूमिका घेणार आहे सभागृहात गेल्यानंतर?
एक महिलाच हे महिलांच्या म्हणजे महिलांनाच महिला समोर तिचं दुःख वगैरे काय असेल ते मांडू शकते. त्याच्यामुळे महानगरपालिकेत एक महिला जाणं हे म्हणजे महिलांसाठी खूप सपोर्टिंग आहे. महिलांच्या खूप साऱ्या म्हणजे मुलांच्या शिक्षणविषयक समस्या असतात, परत बचत गट.
महिलांवर होणारे अत्याचार, परत त्यांची सुरक्षितता, असे खूप प्रश्न असतात. मला वाटतं जर एक नगरसेविका महिला असेल तर महिलांना चांगली संधी आहे की त्यांना आहे.
कळंबोली या ठिकाणी आणि राष्ट्रीय समाज पक्षाच्या आपल्या उमेदवार काजलताई आनंदा माने, त्याचबरोबर आपले प्रचारक भगवान ढेवे साहेब यांच्याशी चर्चा करण्यास.
समाज पक्षाच्या वतीनं पनवेल महानगरपालिका निवडणुकीसाठी काजलताई माने, शुभांगी अरुण जाधव असे दोन राष्ट्रीय समाज पक्षाचे पनवेल महानगरपालिका क्षेत्रातून उमेदवार अधिकृतपणे उभे केलेले आहेत. त्यांच्या प्रचारार्थ आज राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक माजी मंत्री राष्ट्रनायक महादेव जानकर यांच्या सभेचं नियोजन केलेलं आहे.
काजलताई माने सरकार या राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवार या ठिकाणी बरेच असा सपोर्ट आहे की.
मी काजल आनंदा माने, राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार. आई मायाक्काच्या आशीर्वादाने आम्ही आमच्या प्रचार आम्ही आज रॅलीला सुरुवात केली आहे.
ओके, बरं, तुम्हाला काय वाटतं या प्रचार सभेमुळे तुम्हाला काय विश्वास वाटतोय?
आमची जनता तर आमच्या पाठीशी आहे आणि आज आमचे पक्षाचे महादेव जानकर साहेब ते येणार आहेत, त्यांच्यामुळे आम्हाला खूप
डेव्हलपमेंटच्या बाबतीत काय विचार केलेला आहे, मग विकासाच्या बाबतीत काय तुमचं आहे मत?
आपल्या समस्या तर ज्या आधी होत्या ना त्या तशाच आहेत. रस्ते, पाणी पुरवठा, माथाडी कामगार, त्याच्यानंतर महिलांसाठी रोजगार, तरुणांसाठी रोजगार, महिला सुरक्षितता, सक्षमीकरण असे अनेक प्रश्न आहेत. मला जर जनतेने निवडून दिलं तर त्या प्रश्नांवर मी त्यांचा साथ देईल.
आता पनवेल कळंबोलीमध्ये असा प्रश्न आहे की पाण्याचाही प्रश्न आहे किंवा पावसाळ्यामध्ये जे गटाराची असुविधा आहे किंवा पाणी साचलं जातं किंवा लाईटचा प्रॉब्लेम आहे, ह्याबद्दल तुमचं काय मत आहे?
पाण्यासाठी तर सर्व पाईपलाईन आहे ती सर्व पूर्ण पाईपलाईन चेंज करण्याची गरज आहे. परत ड्रेनेज वगैरे आहे ते सर्व हे कर.
समाज पक्षाचा, राष्ट्रीय समाज पक्षाचा, जय भवानी, जय भवानी. आले रे आले.